भारतीय जनता पार्टीचे प्रभाग सहाचे पॅनलचे प्रमुख म्हणून जे ओळखले जात होते असे गणेशदादा वानकर, त्याचबरोबर दुसरे सहकारी सुनील बापू खटके, आमचे मुरलीताई गवळी, त्याचबरोबर सोनालीताई गायकवाड यांचा प्रभाग सहा मधून भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडून या ठिकाणी अधिकृत त्यांचा विजय घोषित झालेला आहे. इथं मला या निमित्ताने इतकंच सांगूच आवश्यकता वाटते की मतदारांनी विकासाला महत्व दिलेलं आहे. झुंडशाहीला आणि दडपशाहीला मतदारांनी केराची टोपली दाखवलेला आहे आणि सर्व मतदारांनी, युवकांनी, आमच्या लाडक्या बहिणींनी, त्याचबरोबर आमचे सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे सगळे बूथचे कार्यकर्ते, सगळ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी हे विजयश्री खेचून आणलेले आहे. त्यामुळं हा विजय सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, तळागाळातील जीवाभावाच्या मित्रांना आम्ही हा विजय त्यांना समर्पित करतोय.
जात नाहीत गाड्या.